असत्याच्या लढाईत सत्य एकटं उभं असतं. अखेरीस विजय सत्याचाच. दुर्मिळ संधीचा पूर्ण लाभ घ्या. 72 तास तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. सिंह राशीच्या लोकांनो, तुम्ही नक्कीच ऐकले असेल की कर्माचे फळ अटळ असते. जेव्हा आपले पुण्य कमी होऊ लागते तेव्हा आपल्या जीवनात अडचणी आणि समस्या वाढू लागतात. म्हणूनच नेहमी हे लक्षात ठेवा की कधीही कोणासोबत फसवणूक किंवा कपट करू नये, कारण दुसऱ्यांना हानी पोहोचवणारे लोक स्वतःच्या विनाशाचे कारण बनतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की सत्य आणि असत्याच्या लढाईत सत्य एकटं उभं असतं, तर असत्यासोबत केवळ अज्ञान्यांची गर्दी असते. परंतु अखेरीस विजय सत्याचाच होतो. जर तुम्ही या विचारांशी सहमत असाल तर प्रतिक्रिया द्यावी आणि जय श्री कृष्ण अवश्य लिहा. आता आम्ही तुम्हाला सांगू की येत्या काळात तुमच्या जीवनात कोणता मोठा चमत्कार घडणार आहे. मित्रांनो, सध्याच्या काळात लोक एकमेकांशी ईर्ष्या करतात. जेव्हा तुम्ही कोणापेक्षा अधिक धन कमवू लागता किंवा त्यांच्यापेक्षा यशस्वी होता, तेव्हा लोक तुमच्या प्रतिष्ठेने जळू लागतात. पण तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही, कारण तुमची चांगुलपणा आणि मेहनत हीच तुमच्या यशाची खरी गुरुकिल्ली आहे. आता वेळ आली आहे की तुम्ही तुमच्या जीवनाच्या या दुर्मिळ संधीचा पूर्ण लाभ घ्यावा. माता लक्ष्मी आणि भगवान शिव स्वतः तुम्हाला धन, सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देणार आहेत. तुम्हाला फक्त या संकेतांना ओळखून योग्य निर्णय घ्यायचा आहे. सिंह राशीच्या लोकांनो, माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या जीवनात सतत आहे आणि तुमची चांगली कर्मे तुम्हाला यशाच्या दिशेने नेत आहेत. तुम्ही दुसऱ्यांच्या यशावर ईर्ष्या करत नाही, तर स्वतःचे जीवन आनंदी आणि यशस्वी करण्याचा प्रयत्न करता. तुमच्या मेहनती आणि दृढ निश्चयामुळे तुम्ही जे काही काम ठरवता ते पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. पण अनेकदा असे घडते की जेव्हा तुम्ही यश मिळवता तेव्हा काही काळानंतर तुमचे प्रयत्न कमी होतात आणि त्यामुळे समस्या पुन्हा निर्माण होतात. सध्या भगवान शिव यांची विशेष कृपा तुमच्यावर आहे. शक्य तितक्या लवकर भगवान शिवची प्रार्थना करा, क्षमा मागा आणि एक नवीन सुरुवात करा. जर तुम्ही असे केले तर तुमच्या सर्व अडथळे दूर होतील आणि रखडलेली कामेही लवकर पूर्ण होतील.
मित्रांनो, तुमच्या स्वभावात एक विशिष्ट गुण आहे की तुम्ही पटकन कोणावरही विश्वास ठेवता आणि त्यांच्यासोबत तुमच्या मनातील सर्व गोष्टी शेअर करता. पण पुढील 72 तास तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही घेतलेले कोणतेही निर्णय कोणासोबतही शेअर करू नका. हा काळ तुमच्यासाठी अत्यंत शुभ आणि तुमच्या जीवनाला यशाच्या शिखरावर नेणारा आहे. तुमच्या स्वभावात असेही दिसून आले आहे की तुम्हाला पटकन राग येतो, त्यामुळे अनेकदा तुम्ही चुकीचे निर्णय घेत असता. म्हणूनच पुढील 72 तास तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा आणि कोणताही निर्णय शांत मनाने घ्या. असे केल्याने तुम्हाला केवळ यश मिळणार नाही, तर तुमच्याशी द्वेष करणाऱ्या आणि फसवण्याच्या योजना आखणाऱ्या लोकांपासूनही तुम्ही सुरक्षित राहाल. सिंह राशीच्या लोकांनो, हा काळ तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. या संधीचा गैरफायदा घेऊ नका, तर ती तुमच्या उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी वापरा. तुमचे नशीब आता तुमच्या बाजूने आहे आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुम्हाला धन, संपत्ती आणि ऐश्वर्य प्रदान करणार आहे. आता तो वेळ आला आहे ज्याची तुम्ही वर्षानुवर्षे प्रतीक्षा करत होता. तुमच्या कुंडलीत देवीदेवतांची कृपा आहे आणि आता तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्याची वेळ आली आहे. आजचा दिवस तुमच्या करिअरसाठी विशेष शुभ आहे. तुम्ही ज्या योजना अनेक दिवसांपासून आखल्या आहेत त्या यशस्वी होण्याची वेळ आली आहे. तुमच्या योजनांना केवळ यश मिळणार नाही, तर त्या तुमच्या कौशल्याचे आणि अनुभवाचे उत्तम उदाहरण ठरणार आहेत. तुमच्या मेहनतीने आणि संयमाने तुम्हाला एका महत्त्वाच्या स्थानावर पोहोचवले आहे, जिथे तुम्हाला तुमची क्षमता सिद्ध करण्याची संधी मिळेल. तुमच्या निर्णय क्षमतेचे कौतुक केले जाईल. जर तुम्ही कोणत्या नवीन प्रकल्पावर काम करत असाल तर तो भविष्यात खूप फायदेशीर ठरू शकतो. तुमची टीम तुमच्या नेतृत्वाला मान्यता देईल आणि तुमच्या सल्ल्याला महत्त्व देईल. आता वेळ आली आहे की तुम्ही मार्गदर्शक आणि प्रेरणादायी व्यक्ती म्हणून पुढे यावे. सिंह राशीच्या लोकांनो, आजचा दिवस आर्थिकदृष्ट्या देखील अत्यंत शुभ ठरू शकतो. तुम्हाला एखाद्या अनपेक्षित स्रोतांमधून धनप्राप्ती होण्याची शक्यता आहे. हे धन जुने गुंतवणूक, भेटवस्तू किंवा इतर कोणत्याही माध्यमातून मिळू शकते. हे असे धन असेल ज्याची तुम्ही कल्पना केली नव्हती, पण ते नक्कीच त्या वेळी मिळेल जेव्हा त्याची सर्वाधिक गरज असेल.
जर तुम्ही याचा योग्य वापर केला तर ते तुमची आर्थिक स्थिती सुधारू शकते आणि भविष्यासाठी एक भक्कम आधार प्रदान करू शकते. तुम्ही ते गुंतवणुकीसाठी वापरू शकता किंवा महत्त्वाच्या कार्यासाठी वापरू शकता, ज्यामुळे तुम्हाला दीर्घकालीन फायदे मिळू शकतात. वैवाहिक जीवनाच्या बाबतीत आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक राहील. तुमचा जीवनसाथी प्रत्येक परिस्थितीत तुमच्यासोबत उभा राहील आणि भावनिक पाठिंबा देईल. जेव्हा तुम्ही तुमच्या कामात व्यस्त असाल तेव्हा तुमचा जोडीदार तुम्हाला प्रेरित करेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढवेल. जरी काही मुद्द्यांवर वादविवाद होऊ शकतात, तरीही ते तुमच्या नात्यात अधिक जवळीक निर्माण करेल. सिंह राशीच्या लोकांनो, विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस विशेष संधी घेऊन आला आहे. जे विद्यार्थी परदेशात जाऊन शिक्षण घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी हा काळ अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यांना त्यांच्या प्रयत्नांमध्ये वाढ करावी लागेल, कारण परदेशात शिक्षण घेण्याच्या संधी आव्हानात्मक असतात. परंतु ही संधी त्यांच्यासाठी नवीन मार्ग उघडू शकते. विद्यार्थ्यांनी त्यांच्या अर्ज प्रक्रिया, परीक्षेची तयारी आणि आवश्यक कागदपत्रांवर विशेष लक्ष द्यावे. आजचा दिवस सामाजिक प्रतिष्ठा वाढवणारा आहे. प्रत्येकाच्या आयुष्यात असे क्षण येतात जेव्हा तो काहीतरी नवीन शिकतो आणि तीच शिकवण त्याच्या भविष्याला घडवते. आज तुम्हाला काहीतरी नवीन शिकण्याची संधी मिळेल, जी तुमच्या वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात महत्त्वपूर्ण ठरेल. शिकणे हे केवळ शाळा आणि महाविद्यालयापुरते मर्यादित नाही, तर ते आयुष्यभर चालणारी प्रक्रिया आहे. आज तुम्हाला अशा नव्या कल्पनांची जाणीव होईल, ज्या भविष्यात तुमच्या यशाचा पाया बनतील.